नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो? तो आपल्याला माहिती आहे बघा, दोन ऑक्टोबर हा जो काही दिवस आहे हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या हस्ते नुकतेच महाराष्ट्रामधील नागपूर या ठिकाणी ऑक्सिजन बर्ड पार्क अमृत महोत्सव पार्कचं उद्घाटन करण्यात आलं आहे? तर नितीन गडकरी यांच्या हस्ते मित्रांनो याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कोणाच्या हस्ते? नितीन गडकरी यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी नुकतेच परमरुद्र सुपर कम्प्युटर हा कोणी लॉन्च केलेला आहे? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मित्रांनो हा लॉन्च झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक शाकाहारी दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर एक ऑक्टोबर हा जो काही दिवस आहे हा जागतिक शाकाहार दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता? जागतिक शाकाहार दिन. काजिंद हा भारत आणि कोणत्या देशाचा संयुक्त युद्ध सराव आहे? तर कझाकिस्तान. भारत आणि कझाकिस्तान दरम्यान हा केला जातो. S A double F under सतरा चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस ही कोणी जिंकली आहे? तर ही आपल्या भारत देशाने जिंकली आहे. कोणी? भारत देशाने. यावर्षीचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर मिथुन चक्रवर्ती यांना बघा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झालेला आहे. खालीलपैकी नुकतेच जपानचे नवीन प्रधानमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शिगेरू इशिबा यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. तमिळनाडू राज्यामधील एक महिला सेंद्रिय शेतकरी पामल यांचं नुकतंच वयाच्या एकशे नवव्या वर्षी निधन झालं. तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्कार मिळाला होता? तर दोन हजार एकवीस या वर्षी. खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना नुकतेच राजमाता गोमाता म्हणून घोषित केलं? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. नुकतेच नाटोच्या महासचिव पदाचा पदभार हा कोणी स्वीकारलेला आहे? तर मार्क रूट यांनी ह्याचा पर पदभार सुटलेला आहे स्वीकारलेला आहे. नुकतेच दोन ऑक्टोबर दोन हजार चो चोवीस या दिवशी लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. तर ते भारताचे कितवे प्रधानमंत्री होते? तर ते बघा दुसरे प्रधानमंत्री होते. कितवे? दुसरे. पुढचा प्रश्न आहे बघा या ठिकाणी, राष्ट्रीय हातमाग दिवस आणि राष्ट्रीय भालाफेक दिवस हा कधी साजरा केला जातो? त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा सात ऑगस्ट. किती बघा? सात ऑगस्ट. सात ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी काय झालं होतं बघा, स्वदेशी चळवळीने उद्योगांना या ठिकाणी बघा विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यामध्ये हातमाग विणकरांना प्रोत्साहन दिलं होतं. दोन हजार पंधरामध्ये बघा भारत सरकारने सात ऑगस्ट हा राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून घोषित करण्याचा सुद्धा निर्णय निर्णय घेतला होता. देशाला भालाफेकीमध्ये पहिलं सुवर्ण पदक जिंकून देणाऱ्या नीरज चोप्राच्या सन्मानार्थ सात ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय भालाफेक दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. याच दिवशी बघा नीरज चोप्राने देशासाठी ऐतिहासिक कामगिरी करत सुवर्ण पदक जिंकलं होतं.
ऑगस्टमधले काही महत्त्वाचे दिवस बघूयात. एक ऑगस्टला राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. सात ऑगस्टला जागतिक स्तनपान सप्ताह. बघा, एक ते सात दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह असतो. सहा ऑगस्टला बघा हिरोशिमा दिवस साजरा केला जातो. कोणता? हिरोशिमा दिवस, हे पण लक्षात ठेवायचं आहे. सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस, भालाफेक दिवस सुद्धा असतो. आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस असतो. नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर बघा दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस, त्याचबरोबर जागतिक जैव इंधन दिवस असतो. बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस तसेच जागतिक हत्ती दिवस सुद्धा साजरा केला जातो. तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस असतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. एकोणीस ऑगस्टला जागतिक छायाचित्रण दिवस तसंच मानव तस्कर मानवतावादी दिवस म्हणून सुद्धा साजरा केला. वीस ऑगस्टला भारतीय अक्षय ऊर्जा दिवस साजरा केला. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. Travel and tourism tourism development index दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारताचा एकशे एकोणीस देशांमध्ये क्रमांक किती आहे? त्याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक डी, एकोणचाळीसाव्या स्थानावर आहे. बघा, एकशे एकोणीस देशामध्ये भारताचा एकोणचाळीसवा या ठिकाणी क्रमांक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता काही महत्त्वाचे जे काही निर्देशांक आहेत त्याला रिव्हिजन मारूयात. जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांकमध्ये भारताचा बेचाळीसावा क्रमांक लागतो. महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल दोन हजार चोवीसमध्ये भारताचा एकशे तेरावा क्रमांक आहे. त्याच्यानंतर जे एन डी पी लैंगिक असमानता निर्देशांक दोन हजार बावीसमध्ये एकशे आठव्या क्रमांकावर होतं. संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीसमध्ये भारत हा एकशे चौतीसाव्या क्रमांकावर होता. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये भारत हा एकशे चोवीसाव्या एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर आहे. फिफा क्रमवारीमध्ये एकशे चोवीसाव्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणाच्याद्वारे लिहिलेल्या एशियाटिक सिंहावरील पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे? तर या पुस्तकाचे लेखक आहेत बघा परिमल नाथवानी. कोण आहेत? परिमल नाथवानी. पुढचा प्रश्न आहे बघा, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस ही कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ही भोपाळ या शहरामध्ये आयोजित करण्यात आली होती. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस लक्षात ठेवायचं आहे. क्वाड समिट दोन हजार चोवीस ही आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती. एकशे बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञांची परिषद दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. राज्यपालांची बावन्नवी परिषद दिल्लीमध्ये. चौथे राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस दोन हजार चोवीस बघा हे भोपाळमध्ये आत्ता पाहिलं आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, बॉक्सिंगमध्ये भारतामधील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच कोण बनले आहेत? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक सी. लक्षात ठेवायचं आहे, कबिलन साई अशोक हे बघा बॉक्सिंगमध्ये भारतामधील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच हे बनले आहेत. भारतीय विमा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये सादर कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? बघा, भारतीय विमान विधेयक लोकसभेमध्ये सादर करण्यात आलं तर ते कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, विमान कायदा एकोणीसशे चौतीस या कायद्याची बघा ते जागा घेणार आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, याला लगेच तुम्ही लिहून ठेवा वहीमध्ये. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार टिंबटिंब यांना जाहीर झाला. तर डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना मित्रांनो शिवशाहीर बा बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार जाहीर झालेला आहे यांना, लक्षात ठेवायचं आहे. तर हे लक्षात ठेवा, महाराष्ट्र कीर्ती सौरभ प्रतिष्ठानाच्या वतीने ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना यंदाचा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, अकरा ऑगस्ट सिम्बायोसिस विश्वभवन सभागृह येथे सकाळी अकरा वाजता बघा होणाऱ्या कार्यक्रमामध्ये माशेलकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आणि हे पण लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसचा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार दिग्गज अभिनेते अशोक सराफांना प्रदान करण्यात आला आहे. बघा, अभिनेते अशोक सराफ यांना. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ऑलिम्पिकमध्ये भारताला चौथे पदक हे कोणी जिंकून दिलं? तर भारतीय हॉकी संघाने बघा या ठिकाणी जिंकून दिलेले बघा, कांस्य पदक जिंकून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी किती नवीन संसदीय समित्या स्थापन करण्यात आल्या? तर सहा नवीन संसदीय समित्या या ठिकाणी स्थापन करण्यात आला, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालं, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा पश्चिम बंगालचे बघा ते मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं होतं. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री सी पी I am नेते बुद्धदेव भट्टाचार्य यांचं निधन झालेलं आहे बघा. वयाच्या ऐंशीव्या वर्षी ते कोलकाता येथे निधन झालेलं आहे त्यांचं, लक्षात ठेवायचं आहे बघा. त्यांनी बघा भट्टाचार्य यांनी काय केलं बघा, सरकारमध्ये दोन हजार ते दोन हजार अकरापर्यंत अकरा वर्ष बंगालचे मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजारपर्यंत ज्योती बसू यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मा क पचे सरकार होतं बघा, त्यांच्या पक्षाचं नाव आहे. आणि ते सलग चौतीस वर्ष सत्तेत राहिल्यानंतर तृणमूल काँग्रेसने दोन हजार अकरामध्ये कम्युनिस्ट पक्षाला सत्तेमधून बाहेर काढलं होतं. आणि बुद्धदेव हे पश्चिम बंगालच्या औद्योगिक क्रांतीसाठी ओळखले जातात. पुढचा प्रश्न मित्रांनो, विनेश फोगाट ही खालीलपैकी कोणत्या खेळाशी संदर्भामध्ये आहे? हे विनेश आहे तर कुस्ती, लक्षात ठेवायचं आहे. विनेश फोगाटची या ठिकाणी कुस्तीमधून निवृत्ती झालेली आपल्या सगळ्यांना माहिती बघा. विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिकसाठी अपात्र ठरल्यानंतर एक ट्विट करून बघा तिने आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली बघा. काय ट्विट केलं होतं?
मी हरले आणि कुस्ती जिंकली, माफ करा, माझं स्वप्न आणि माझी हिंमत तुटली, आता यापेक्षा जास्त ताकद आता राहिली नाही, असं तिने ट्विट केलं आणि संन्यास घेतला. अलविदा कुस्ती दोन हजार एक ते दोन हजार चोवीस, तुमच्या सगळ्यांची मी कायम ऋणी राहील. कोण आहे विनेश फोगाट? तर भारतीय कुस्तीपटू आपण जाणून घेऊयात. जन्म झालेला आहे बघा पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हरियाणा या ठिकाणी. देशासाठी बघा पदकं कोणते कोणते जिंकले तर जागतिक स्पर्धेमध्ये जिंकलेले दोन हजार एकोणीसमध्ये नूरसुलतान जे काही स्पर्धा झाली त्यामध्ये कांस्य पदक जिंकलं. त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये बेलग्रेडमध्ये सुद्धा कांस्य पदक जिंकलं. अशाही स्पर्धेमध्ये दोन हजार चौदाचं इच ऑन या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं. दोन हजार अठरामध्ये जकार्ता या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेले बघा. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धामध्ये दोन हजार चौदा ग्लास्को या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलं. दोन हजार अठरामध्ये गोल्ड कोस्ट या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलं. दोन हजार बावीस बर बर्मिंगहम या ठिकाणी सुद्धा सुवर्णपदक जिंकलं. आशियाई कुस्तीमध्ये अजिंक्यपद बघा दोन हजार तेरामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी कांस्य पदक, दोन हजार पंधरामध्ये दोहा या ठिकाणी रौप्य पदक जिंकलं होतं. सगळे पदकं या ठिकाणी जिंकलेत बघा. दोन हजार सोळामध्ये बँकॉक या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं. दोन हजार सतरामध्ये दिल्ली या ठिकाणी रौप्य पदक जिंकलं. दोन हजार अठरामध्ये बिश्केक या ठिकाणी रौप्य पदक, दोन हजार एकोणीस शियानमध्ये सुद्धा कांस्य पदक, दोन हजार वीस नवी दिल्ली या ठिकाणी सुद्धा कांस्य पदक, दोन हजार एकवीसमध्ये अल्माटी या ठिकाणी सुवर्ण पदक जिंकलं होतं. पुढचा प्रश्न बघा, नीरज चोप्राने ऑलिम्पिकमध्ये बघा कोणतं पदक जिंकलं? तर रौप्य पदक या ठिकाणी नीरज चोप्राने या ठिकाणी जिंकलेले बघा रौप्य पदक. तर या ठिकाणी जर पाहिलं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस, लक्षात ठेवा एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर भाला फेकत रौप्य पदक जिंकलेलं आहे. सुवर्ण पदक कोणी जिंकलं? तर अर्शद नदीमने जिंकलेलं आहे. पाकिस्तानचा तो खेळाडू आहे बघा, ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर बघा भाला फेकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंबमध्ये देशामधील पहिलं धान्य ए टी एम चालू केलं आहे. तर ओडिसा राज्यामध्ये बघा देशातील पहिलं धान्य ए टी एम चालू केलं आहे. पाच मिनिटामध्ये पन्नास किलो धान्य वितरित करू शकते. यामध्ये प्रत्येक राज्याचं रेशन कार्डसुद्धा काम करणार आहे. कोणत्याही शिधापत्रिकाधारक त्याचा जो काही आधार किंवा क्रमांक आहे किंवा जो काही कुपनाचा क्रमांक आहे तो टाकून आणि बायोमॅट्रिक करून बघा धान्य या ठिकाणून काढू शकतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दरवर्षी दहा ऑगस्टला कोणता दिवस साजरा केला जातो? तर सिंह दिवस बघा दहा ऑगस्टला या ठिकाणी साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. जागतिक सिंह दिन पहिल्यांदा दोन हजार तेरामध्ये बिग कॅट रेस्क्यूद्वारे सुरू करण्यात आला होता. हे सिंहासाठीचं जगातील सर्वात मोठं अभयारण्य आहे. याची सहस्थापना डेरेक आणि बेव्हर्ली जॉबर्ट दाम्पत्याने केली होती. जंगलामध्ये राहणाऱ्या सिंहाच्या संरक्षणासाठी नॅशनल जिओग्राफिक आणि बिग कॅट इनिशिएटिव्ह या दोन्ही संस्थांना एकाच बॅनरखाली आणण्याचा उपक्रम त्यांनी चालू केला होता. तेव्हापासून दहा ऑगस्ट रोजी जागतिक सिंह दिन हा साजरा केला जाऊ लागला.
पुढचा प्रश्न लक्षात घ्या, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या अमन सेहरावतने खालीलपैकी कोणतं पदक जिंकलं आहे? तर या ठिकाणी बघा कांस्य पदक जिंकलं आहे. कोणतं पदक? कांस्य पदक. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा अमन सेहरावत हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा खेळाडू आहे? तर मित्रांनो हा कोणत्या राज्याचा आहे? तर मित्रांनो तो हरियाणा या राज्याचा आहे. कोणत्या? हरियाणा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारा अमन सेहरावत हा हरियाणा या राज्याचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तर या ठिकाणी जर पाहिलं ऑलिम्पिकमध्ये बघा पदक मिळवणारे भारतीय कुस्तीपटू खाशाबा जाधवने बघा कांस्य पदक जिंकलेलं आहे एकोणीसशे बावन्नमध्ये हेलसिंकी या ठिकाणी. सुशील कुमारने बघा कांस्य पदक जिंकलं होतं दोन हजार आठमध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये. त्याच्यानंतर सुशील कुमारने रौप्य पदक जिंकलं होतं लंडनमध्ये. योगेश्वर दत्तने दोन हजार बारामध्ये लंडनमध्ये जिंकलं होतं कांस्य पदक. साक्षी मलिकने बघा दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलं होतं. रवी दहियाने रौप्य पदक जिंकलं होतं टोकियो ऑलिम्पिकमध्ये. बजरंग पुनियाने कांस्य पदक जिंकलं होतं टोकियोमध्ये. अमन सेहरावतने कांस्य पदक जिंकलं होतं दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. नुकतेच पर्वत प्रहार नावाचा सैन्य अभ्यास कोणत्या ठिकाणी झाला? तर मित्रांनो हा लद्दाख या ठिकाणी पर्वत प्रहार नावाचा सैन्य अभ्यास झाला. कुठं? लद्दाख या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इस्रोने ही जी काही अंतराळ संस्था आहे याने नुकतेच कोणत्या रॉकेटने अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट लॉन्च केला आहे? तर लक्षात ठेवा S S L V D eight या रॉकेटने बघा अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट लॉन्च केला आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं. याचा लॉंग फॉर्म काय बघा, Small Satellite Launch Vehicle Developmental. पंधरा ऑगस्ट रोजी इस्रोला पंचावन्न वर्ष पूर्ण होणार आहेत. याच दिवशी बघा सॅटेलाइट हे लॉन्च केलं जाणार आहे, केलं होतं बघा पंधरा ऑगस्टला. इस्रोचा लॉंग फॉर्म काय होतं बघा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. अध्यक्ष आहेत बघा एस सोमनाथ. कोण आहेत अध्यक्ष? एस सोमनाथ. पुढचा प्रश्न मित्रांनो, ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर कामिल मददोरी हे काय आहेत बघा ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. अगोदर कोण होतं बघा, अहमद हासनी यांना पदावरून हटवण्यात आलेलं आहे, आता ते नवीन बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच भारताच्या ज्युनियर हॉकी संघाचे नवीन प्रशिक्षक कोण बनले आहेत? तर पी आर श्रीजेश हे बघा नवीन बनले आहेत. लक्षात ठेवायचं आपल्याला, पी आर श्रीजेश हे भारतीय हॉकीपटू आहेत. नुकतेच भारतीय हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक जिंकलं आणि या विजयानंतर पी आर श्रीजेश यांनी खेळामधून निवृत्ती घेतली. यांना दोन हजार पंधरामध्ये अर्जुन पुरस्कार भेटलेला आहे. दोन हजार सतरामध्ये पद्मश्री पुरस्कार, दोन हजार एकवीसमध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे प्रशिक्षक सध्याचे कोण आहेत? गौतम गंभीर आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघ प्रशिक्षक कोण आहेत? अमोल मुजुमदार हे आहेत. भारतीय महिला हॉकी संघ प्रशिक्षक आहेत बघा हरिंदर सिंह. भारतीय पुरुष हॉकी संघ प्रशिक्षक कोण आहेत?
केक फुलटन हे आहेत. भारतीय पुरुष ज्युनियर हॉकी संघ प्रशिक्षक पी आर श्रीजेश हे आहेत. भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे प्रशिक्षक मेनोले मार्कोज हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर नऊ ऑगस्टला आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस साजरा केला जातो. हे पण लक्षात ठेवायचं आहे. पहिला आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस हा नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली साजरा करण्यात आला होता. त्याचबरोबर नऊ ऑगस्टला नागासाकी दिवससुद्धा असतो. त्या नागासाकीवरती फॅटमॅन नावाचा जो काही ॲटम बॉम्ब आहे किंवा जो काही अणुबॉम्ब आहे तो टाकला होता. सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस असतो. अणुबॉम्ब टाकला होता, त्याचं नाव होतं बघा लिटल बॉय. सहा ऑगस्टला हिरोशिमावर टाकला होता. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने जपानच्या शहरावर अणुबॉम्ब टाकले होते बघा. जगामध्ये पहिल्यांदाच हा अणुबॉम्बचा वापर करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच I O सीने अभिनव बिंद्राला ऑलिम्पिकचा ऑर्डर देऊन सन्मानित करण्यात आला आहे. तर ते पुरस्कार मिळवणारे खालीलपैकी कितवे भारतीय आहेत? तर ते दुसरे भारतीय या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. I T I O C Abhinav बिंद्राला Olympic order देऊन सन्मानित करण्यात आला आहे. आणि इंदिरा गांधींना हा पुरस्कार यापूर्वी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मिळाला होता. या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली होती. ऑलिम्पिक ऑर्डर ऑनर म्हणजे काय? तर ऑलिम्पिक ऑर्डर हा I O सीचा सर्वोच्च पुरस्कार आहे. तो ऑलिम्पिक चळवळीमधील विशिष्ट योगदानासाठी दिला जातो. केंद्र सरकारद्वारे बघा विज्ञानरत्न पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर गोविंदराजन पद्मनाभन यांना मित्रांनो विज्ञानरत्न हा पुरस्कार जाहीर झालेला आहे बघा. दोन हजार तेवीसमध्ये भारतामधील विविध संस्थांनी तीनशेहून अधिक हे पुरस्कार रद्द करून भारत सरकारने राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराची स्थापना केली. विज्ञान रत्न बघा जास्तीत जास्त तीन व्यक्तींना देण्यात येतो आणि विज्ञानश्री जास्तीत जास्त पंचवीस व्यक्तींना, विज्ञान युवा जास्तीत जास्त पंचवीस, विज्ञान टीम जास्तीत जास्त तीन टीमला, ह्या टीमनुसार आणि व्यक्तीनुसार पुरस्कार आहे विज्ञान रत्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बांगलादेशच्या काय प्रश्न आहे, बांगलादेशच्या अंतिम सरकारच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा बांगलादेशमध्ये जे काही वाद चालू आहे त्यानुसार बघा ते नवीन जे काही बनलेले आहेत बघा प्रमुख, त्यांचं नाव आहे बघा मोहम्मद युनुस. काय नाव आहे बघा मोहम्मद युनुस. शेख हसीना यांनी बघा बांगलादेशच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला होता आणि देश सोडल्यानंतर नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची या ठिकाणी बघा मुख्य सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. आंदोलक विद्यार्थ्यांनी काय केलं होतं, चौऱ्याऐंशी वर्षीय अर्थतज्ञ युनुस यांची बघा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्याचा प्रस्ताव ठेवला होता आणि बारा सदस्यांचा या ठिकाणी समावेश आहे बघा. रिझर्व्ह बँकेने यू पी आयद्वारे कर भरण्याची मर्यादा एक लाख रुपयावरून वाढवून किती केली आहे?
बुद्धदेव भट्टाचार्य यांचं नुकतंच वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं, तर ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर पश्चिम बंगालचे होते. लक्षात ठेवायचं, पश्चिम बंगाल. भारतीय लष्कराने कोणत्या गावामध्ये तंत्रज्ञानाच्या मदतीने चालणाऱ्या पहिल्या शाळेचं उद्घाटन केलं? तर नाकको. लक्षात ठेवा, नाकको. नुकतेच प्रकाशित योद्धा कर्मयोगी या पुरस्काराचे लेखक कोण आहेत? तर डॉक्टर प्रदीप ढवळ आणि अरुंधती भा भालेटाव हे दोघं पण या पुस्तकाचे लेखक आहेत. लक्षात ठेवा. जागतिक आदिवासी दिवस कधी असतो? तर नऊ ऑगस्टला असतो, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेमध्ये नीरज चोप्रा यांनी रौप्य पदक पटकवलं, तर कोणत्या देशाच्या खेळाडूने सुवर्णपदक पटकवलं? तर पाकिस्तानच्या या खेळाडूने बघा सुवर्णपदक पटकवलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पाकिस्तानच्या अशरद नदीमने बघा ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर अंतरावर भाला फेकून नवीन विक्रमासह सुवर्णपदक पटकवलं आहे. नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिकचा भालाफेक स्पर्धेमध्ये एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस अंतरावर भालाफेक करत रौप्य पदक पटकवलं. त्याच्यानंतर ग्रेनेडच्या ए पीटर्स यांनी कांस्य पदक पटकवलेलं आहे. टोकियो ऑलिम्पिकमध्ये दोन हजार एकवीसमध्ये सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर अंतरावर भालाफेक करत सुवर्णपदक जिंकलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार बावीसमध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, चौथ्या काहवा महिला व्हॉलीबॉल नॅशनल्स लीग स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं होतं? तर भारतानेच पटकवलेलं आहे. भारतीय महिला राष्ट्रीय व्हॉलीबॉल संघाने अंतिम फेरीमध्ये नेपाळला हरवून दुसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. नेपाळमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून अंतिम सामना काठमांडू या ठिकाणामधील दशरथ स्टेडियमवर खेळवण्यात आला होता. भारताची शालिनी स्पर्धेमधील सर्वात मौल्यवान खेळाडू ठरली आहे. पंतप्रधान कार्यालयीन अतिरिक्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर अमित नेगी यांची या ठिकाणी नियुक्ती केली आहे. कोणाची? अमित नेगी यांची. लक्षात ठेवायचं आहे, नेगी बघा उत्तराखंड केडरचे एकोणीसशे नव्याण्णव बॅचच्या I S अधिकारी आहेत. सध्या ते केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत बघा खर्च विभागामध्ये सहसचिव आहेत. मनीष गर्ग, संजय कुमार आणि अजित कुमार यांची भारत निवडणूक आयोगामध्ये उपनिवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भारताचे नवीन परराष्ट्र सचिव कोण आहेत? विक्रम मिस्री आहेत. युरोपियन काउन्सिलच्या अध्यक्षपदी अँटोनियो कोस्टा यांची नियुक्ती बघा. ओडिशा राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? मनोज आहुजा हे आहेत. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सौनिक हे आहेत. भारतामधील पहिलं ए आय विद्यापीठाचे कुलगुरू सायमन मॅक आहे. भारतीय कृषी संशोधन संस्थेचे नवीन संचालक टी आर शर्मा हे आहेत. कोण? T R Sharma. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणतं राज्य हे आपत्ती जोखीम हस्तांतरण पॅरामॅट्रिक विमा उपाय लागू करणारं देशातील पहिलं राज्य ठरलं आहे? तर नागालँड हे राज्य ठरलं आहे. लक्षात ठेवायचे, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा असणारं लांगा नागालँड हे देशामधील पहिलं राज्य आहे. यासाठी बघा नागालँड राज्य सरकारने एस बी आयची सामंजस्य करार केला आहे.